नमस्कार मंडळी, तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. पोहे पाहिलेच आहेत तुम्ही आणि थंबनेल पण बघितला असेल, फोटो बघितला असेल आपल्या व्हिडिओचा. तर मी kandepohe बनवत आहे, तुम्हाला आयडिया आलीच असेल. तर खास व्यक्तीसाठी खास प्रोग्रॅम आहे आणि आज कांदेपोह्यांचा बेत ठरलेला आहे. तर चला आपण पूर्ण रेसिपी पाहून घेऊया कशी झाली आणि बाकीच्या गोष्टी करूयात. तर इथे कढई घेतलेली आहे आणि तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. त्याआधी मी पोहे घेतले होते, पोह्यांमध्ये पाणी टाकलं होतं आणि ते पाणी लगेच काढून घेतलेलं आहे. मी ह्यासाठी घेतलं, जर तुम्ही पाणी टाकलेलं असेल ना तर लगेच काढून टाकायचं, नाहीतर मग तो नरम नरम होतो आणि मग पोहे व्यवस्थित लागत नाहीत, चिकटतात. तर इकडे मी शेंगदाणे ठेवले होते आणि एकदम कुरकुरीत होईपर्यंत ते भाजून घेतलेले आहेत. आता हे मी काढून घेते हळूहळू, म्हणजे आहे ना पोह्यांमध्ये तो एक क्रंचीनेस येतो, त्याचसाठी केलेला आहे. आता हे सगळं काढून घेते आहे. आता याच तेलात मी जिरं घालणार आहे. पोह्यांचं एक बोललात तर कसं असतं, आपण खूप झटपट होणारी रेसिपी आहे, खूप कमी इन्ग्रेडियंट्समध्ये बनते आणि खूप छान असते. अगदी चांगल्या गोष्टी असतील तर पोह्यांचा बेत हा केलेलाच असतो, प्रत्येक घरात असतो. तर इथे मी जिरं टाकलेलं आहे आणि कांदा कापून टाकलेला आहे. आणि आता हे आपल्याला नरम होईपर्यंत, अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला ते परतवून घ्यायचं आहे. तर मी हे असंच परतवून घेत आहे. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आपल्या अशाच व्हिडिओ येत राहतील, गावाकडच्या व्हिडिओ, गावाकडचं राहणीमान आणि वेगवेगळ्या गोष्टी. तर इथे मी एक मिरची घेतलेली आहे आणि एक मिरची ही खूप मिरची तिखट आहे. तर माझ्या खास व्यक्तींसाठी, त्यांना ही मिरची तिखट वगैरे आवडत नाही, त्याच्यामुळे ते मिरच्या वगैरे जास्त मी टाकलेलं नाही. फक्त एकच मिरची जो थोडासा एक टेस्ट बोलते ना आपण, थोडासा एकदम तिखटपणा असा झणझणीत यायला पाहिजे, तर त्यासाठी एक फक्त मिरची टाकलेली आहे. ठाकरी मिरची आमच्या इथे बोलतात त्याला, तर मी तीच टाकलेली आहे. आणि सोबत कोथिंबीरसुद्धा मी टाकलेली आहे. कोथिंबीर टाकण्याचं कारण असं की थोडंसं ना कोथिंबीरीची चव येईल, वास राहतो त्याच्यामुळे. आणि एक चमचा मी साखर टाकलेली आहे. मी फोडणीलाच नेहमी साखर टाकते. त्याचं कारण असं की आपले जे पोहे असतात ते फुलतात आणि चिकटत नाही कढईला, त्याच्यामुळे मी फोडणीला साखर टाकते आणि ती पूर्ण असं मेल्ट होईपर्यंत मिक्स करत असते. सोबतच आपल्याला मीठ आणि हळद टाकून घ्यायची आहे. तर इथे मी एक 1/4 हळद घेतलेला आहे. तर तुमच्या कांदेपोह्यांची म्हणजे पोह्यांची किती क्वांटिटी आहे त्यावाईज तुम्ही हळद टाका. हळद शक्यतो जास्त घालू नका, नाहीतर मग कसं होतं ते खाताना ना हळदीचा स्मेल जास्त येतो, तर आपल्याला तसं करायचं नाही आहे. आणि इथे मी चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता हे आपण सगळं मिक्स करून घेणार आहोत. हे सगळं मी मिक्स करते आणि आपला लास्टचा जो आपली पूर्ण रेसिपी फुलफिल करेल तो इन्ग्रेडियंट्स म्हणजे पोहे आणि शेंगदाणे टाकलेले आहेत, जे मी मगाशी भाजले होते तेलामध्ये. तर आता हे सगळं आपलं झालेलं आहे, फोडणीचं सामान टाकून झालेलं आहे. फक्त आता हे एकत्र आपल्याला मिक्स पोह्यांमध्ये करायचं आहे आणि हे व्यवस्थितरित्या परतवून घ्यायचं, म्हणजे सगळीकडून जो कांदा वगैरे जी आपण फोडणी केली होती तयार, तर ती सगळ्या पोह्यांना लागली जाईल, म्हणून असं परतवून घ्यायचं. आणि एक झाकण ठेवायचं थोडा वेळ, म्हणजे कसं होईल की जे आपले पोहे आहेत ना ते फुलले जातात आणि हळद वगैरे असेल तर ती त्याला लागते, थोडासा एक मॉइश्चर क्रिएट होतो पोह्यांमध्ये आणि मग थोडेसे ते वाफेवर मस्त फुलले जातात, मस्त छान सुगंध येतो. तर त्याआधी मी याच्यामध्ये खोबरं टाकणार आहे. आता ओलं खोबरं का, काही ठिकाणी खोबरं टाकतात, काही ठिकाणी नाही टाकत. आमच्या इथे ओलं खोबरंसुद्धा टाकतात, नेहमीच नाही टाकत, कधीतरी टाकतात. ओलं खोबऱ्याचं टाकण्याचं कारण असं की थोडासा ओलावा आणि थोडासा गोडसरपणा पोह्यांमध्ये यावा म्हणून मी टाकलेले आहेत. तर मी एका ठिकाणी आहे ना जॉबला गेली होती, तर तिथे कसं होतं की तुम्ही पोह्यांसोबत किंवा रवा उपमा, शेवेचा उपमा, त्याच्यासोबत खोबऱ्याची चटणी, म्हणजे जी आपण घरात पण बनवतो, अगदी वडापावच्या वगैरे चटणीला असते, तर तीसुद्धा होती तिथे. तर आपले मस्त गरमागरम पावसाळ्यात एकदम पावसाच्या मोसममध्ये kandepohe तयार झालेले आहेत. तर खायला नक्की या, खूप टेस्टी दिसत आहेत आणि खरंच झालेले आहेत. तर नक्की या खायला. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ.